जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
आज पाहिले डोळा मी
मैत्र हे शब्द सुरांचे या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम संगीत शिवस्वराज्य गाथा भाग दुसरा.
हे गीतही मी लिहिताना ना माझ्या डोळ्यासमोर राज्याभिषेकाचा तो पूर्ण सोहळा होता आणि मी ते कवी आहे, मी कवी कल्पनेतून मी तेच डोळ्यासमोर आणू शकतो की कसा तो घडला असेल सगळा सोहळा.
सह्याद्रीच्या कडे कपारी चैतन्याचा तूच झरा, 12 मावळ पेटून उठला, जिंका किंवा लढून मरा. आई होती तुझ्यासारखी, आई होती तुझ्यासारखी, म्हणून घडला शिवरावा. तुझ्यामुळे गे वाटे आता घरोघरी शिवजन्म हवा, घरोघरी शिवजन्म हवा.
प्रसारण 23 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8.30 वाजता. पुनः प्रसारण 2 मार्च 2025 रोजी सकाळी 10.00 वाजता आणि सायंकाळी 5.00 वाजता, फक्त Sahyadri वाहिनीवर.
प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा 70 वर्षांची.